आज मस्त मी चिकन खरडा बनवलंय, आळणी सूप बनवलंय, भाकरी, कांदा, लिंबू. आजची रेसिपी अशी आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि व्हिडिओला मी आत्ता सुरुवात केलेली आहे. आणि वातावरण आज फ्रेश आहे, कारण दुपारी खूप जास्त पावसाचं वातावरण झालेलं. म्हटलं आज देखील पाऊस येतो की काय. आणि 1-2 ब्लँकेट वगैरे मी धुवून घेतलेले आहेत आणि 2 बाकी आहेत. तर आज फ्रेश वातावरण झालंय, तर मग बघूया उद्या सकाळी फ्रेश असेल तर मग मी ब्लँकेट वगैरे धुवून घेईल, कारण आम्ही 2-3 दिवसानंतर गावाला जाणार आहोत. तर मग तोपर्यंत झालं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण आज यांना खायचं आहे चिकन खरडा. तर रेसिपी वगैरे शूट करायची आणि हे येईपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे, यासाठी मी आता लवकरच स्वयंपाक बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. चिकन खरडा बनवण्यासाठी या इथं मी 1 किलो चिकन घेतलं. याच्यातील थोडंसं मी पिल्लूसाठी वेगळं बनवणार आहे मिठाचं, तर थोडंसं काढून ठेवल. आणि हे चिकन मी 3 ते 4 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून इथं पाणी नितळण्यासाठी एका बाउलवरती ठेवलेलं आहे. तर त्यासाठी आपण पहिलं एक वाटण बनवून घेऊया. इथं मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. याचा आपण पहिलं एक वाटण बनवून घेऊया आणि 2 वेळेस याच्यासाठी वाटण आपल्याला बनवावं लागतं. तर हे आहे पहिलं वाटण. तर आता मी हे बारीक असं वाटून घेते. बाउलमध्ये मी चिकन काढून घेतलंय आणि फक्त 10 ते 15 मिनिट झाले मी व्हिडिओला सुरुवात केलेली आणि आता पूर्णपणे अंधार पडलाय आणि पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. हे पहिलं वाटण वाटून झालंय, दुसरं झालं म्हणजे झालं, नाही तर माझी रेसिपी देखील होणार नाही. तर या इथं चवीपुरतं मीठ घेतलंय, थोडीशी हळद घेतली आणि हे जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून त्यामधील पूर्ण अर्क चिकनमध्ये उतरतो आणि रेसिपी खूप छान बनते. तर आता हे सर्व मी मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये आपण फ्रेश 2 चमचे दही घालायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे 10 ते 15 मिनिट आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आता मी पटपट असा मसाला बनवून घेते. वरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता, त्याच्यामध्ये साधारणतः 1-1.5 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरे आपण थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तेल वगैरे काहीच न टाकता तीळ आणि जिरे आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ थोडेसे तडतडायला लागले की आपण लगेचच हे काढून घेऊया.
तर तीळ छान असे गरम झालेले आहेत, म्हणजे तडतडायला लागलेले आहेत. तर आता हे काढून घेते मी. हा आपला चिकन खरडा आहे, त्याच्यामुळं हिरव्या मिरचीचा थोडासा जास्त वापर आणि थोडंसं झणझणीत असं बनवायचं आहे. तर या इथं आता मी हिरव्या मिरच्या छान त्याला डाग पडेपर्यंत मस्त अशा मिरच्या भाजून घेते. आणि इथं मिरच्या फुटायला लागल्यात. तुम्ही कधी पण मिरच्या म्हणजे अशा भाजायला टाकता नाही ना, कट करून टाका. मला तुमच्या समोर आत्ता मिरची फुटली आणि अशाच मिरच्या फुटायला लागल्या आणि अंगावर उडायला लागल्या त्याच्या बिया. आणि बिया एवढ्या गरम झाल्यात की म्हणजे चटके बसायला लागले. तर मग ही एक तुम्ही नक्की काळजी घ्या. हिरवी मिरची नेहमी भाजताना आपण थोडीशी ती कट करूनच टाकायची आहे. तर असे त्याला छान असे डाग देखील पडलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता आपण थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला देखील टाकलेला आहे आणि लसूण देखील छान असा भाजून घ्यायचा आहे. लसणाला देखील थोडे थोडे डाग पडले पाहिजे एवढं भाजून घ्यायचंय. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला खोबरं टाकायचं आहे. तर या इथं मी सुकं खोबरं वापरत आहे. तुमच्याकडे जर तुम्ही ओला नारळ वापरणार असाल तर आणखीन छान, कारण त्याने चव आणखीन छान येते. परंतु माझ्याकडे सध्या नारळ वगैरे काही नाही, तर मी या इथं खोबरं ही केलेलं आहे, टाकलेलं आहे. आणि मिरचीचं बी इथं उडून माझ्या हातावरती उडाले, तर खूप जास्त चटका बसलाय. तर आता हे मी भाजून घेते. तर याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर तर मिरची नक्की उडणार आहे, त्याच्या अगोदरच मी झाकण ठेवलंय. आणि हलकासा खोबऱ्याचा देखील कलर चेंज होईपर्यंत आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. तर या इथं आता खोबऱ्याचा देखील थोडासा कलर हलकासा चेंज झालाय. आता मी गॅस बंद करून देते आणि हे जे वाटण आहे ते थंड होईपर्यंत आपण वाट पाहायची आणि त्यानंतर मग आपण हे वाटण बनवून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर जास्तीची ॲड करायची, जेणेकरून हे जे खरडा चिकन आहे ते पूर्णपणे असं ग्रीन असतं, त्याच्यामुळे मग कोथिंबीरीचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. तर मसाला हा पूर्णपणे तयार आहे. आता आपण हा थंड करून घेऊया आणि त्यानंतर मी डायरेक्ट वाटून घेते, कारण लाईट वगैरे जाऊ शकते. खूप जोरजोरात पाऊस यायला लागलाय आणि म्हणजे मला खूप जास्त मोठं टेन्शन होतं, लाईट जाते की काय, परंतु माझं वाटण बनवून झालं आहे. आता मी म्हणजे रेसिपी आरामात शूट करू शकते. तुम्ही पाहू शकता खूप जास्त जोराचा वारा आहे आणि पूर्णपणे असं म्हणजे उलट्या दिशेने अचानक चालू झालेलं वातावरण आहे. आणि नेमके दोघं नेमकेच आज छोट्या गाडीवरती गेलेत आणि खूप जास्त वातावरण खराब झालं आहे आणि विजा आणि ते देखील बऱ्यापैकी कडकडतेत. मला तर खूप टेन्शन आलं आहे.
या इथं मसाला वाटून झाला आणि आमची लाईट गेली. बरं झालं एक मसाल्याचं टेन्शन मिटलं, परंतु मला खूप जास्त या दोघांचं टेन्शन आलं आहे आता. मला म्हणजे माझं मनच लागा नाही. इथं पाहू शकता किती जोरात पाऊस येतोय आणि कसलं वेगाचं वातावरण खराब झालंय. पिलू म्हणत होता की गाडी मोठी न्यायची, त्याचे पप्पा आणि मी म्हणलो कुठं वातावरण खराब नाही बाळा. बाई ग. इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये आता साधारणतः सोनू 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 विजा खूप जास्त जोरजोरात म्हणजे कडकडत आहेत. तर इथं मी कढईमध्ये साधारणतः 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यामध्ये एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. हा जो कांदा आहे ना तो हलकासा आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त देखील नाही परतवायचा, नाहीतर मग आपला जो खरडा आहे त्याची टेस्ट बदलून जाते. तर या इथं आता कांदा परतायला ठेवलाय, तर 1-2 मिनिटामध्ये हा कांदा परतून होतो. कांदा छान असा परतून झालेला आहे, म्हणजे अगदी मऊ पडलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे चिकन टाकूया. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या इथं आता चिकन छान म्हणजे असं शिजायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच न टाकता आपण आता त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि या ताटामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते चिकनला आपोआप पाणी सुटतं. तर आता मी यामध्ये पाणी टाकून घेते. ताटामधलं पाणी गरम झाले, आता आपण चेक करून पाहूया. चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये दही वगैरे ॲड केलेलं आहे त्यामुळे. तर चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही आणि पाणी देखील जास्त लागत नाही. तर मी आता थोडंसंच पाणी ॲड करते, एवढं पुरेसं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती आता छान असा आपण चिकन शिजवून घेऊया. चिकन छान शिजलंय, बाजूला मी भाकरी देखील करून घेतल्यात. लाईट वगैरे काहीच आलेली नाही. आत्ता वाजलेत 6:15. रोज हे 6:15पर्यंत येतात, परंतु आणखीन पाऊस चालू आहे आणि विजा खूप जास्त कडकडत आहेत. तर मग हे यायला यांना थोडासा वेळ असेल तर मी आता ही रेसिपी पूर्ण कंप्लीट करून घेते. तर चिकन तर छान शिजलंय, आता त्याला मस्त असा आपण त्याचा खरडा बनवून घेऊया. कढईमध्ये मी साधारणतः 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. त्यामध्ये आता आणखीन थोडासा आपण कांदा टाकून घेऊया. सुरुवातीला देखील एक मोठा कांदा टाकलाय, आता मी छोटा टाकलेला आहे.
तर हा जो कांदा आहे तो आपण म्हणजे असा मऊ होईपर्यंत गुलाबी रंगावरती परतून घेऊया. कांदा छान असा मऊ झालाय. तर आता हे जे आपण म्हणजे सेकंड नंबरला जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते मी आता टाकून घेते. हे वाटण आपण छान असं परतून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं म्हणजे त्याच्यातील जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे आणि त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला म्हणजे हे जे वाटण आहे ते आपण परतून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवलंय आणि थोड्या वेळासाठी आता हा मी मसाला परतून घेते. वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे शिजवून घेतलेलं जे चिकन आहे ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित चिकन मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतले. त्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. टेस्ट केलं मी, थोडंसं कमी आहे तर मीठ टाकून घेतलंय. आणि थोडासा गॅस आता फुलच ठेवायचा आहे थोड्या वेळासाठी. तर फायनली आपला चिकन खरडा तयार झालेला आहे आणि मस्त त्याला तेल देखील सुटलेलं आहे. तर आता हे आलेत, 6:30 वाजलेत आणि माझा जीवात जीव आत्ता कुठं आलाय. तर माझं फायनली टेन्शन मिटलंय आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आज मस्त मी चिकन खरडा बनवलंय, आळणी सूप बनवलंय, भाकरी, कांदा, लिंबू. आजची रेसिपी अशी आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. तर रात्रीचे 8 वाजलेत तरी आणखीन लाईट आली नाही आणि एवढे सर्व भांडे वगैरे माझे घासून झालेत. आणि आता मी इथं पाटी भरायला लावली, कारण हे आल्यानंतर सांगत होते की लाईटचे ते खांब वगैरे पडलेले आहेत. मग काय माहिती लाईट कधी येईल. जर सकाळपर्यंत नाही आली तर वरच्या टाकीतलं पाणी वगैरे संपू शकतं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी वगैरे भरून ठेवते मी आता. आणि भांडी आज खूप जास्त होती, त्याच्यामुळं मला जवळपास 1-1.5 तास भांडी घासायलाच गेली. तर असं काही वेगळं बनवल्यानंतर भांडी तर जास्त पडतातच. आणि आज मच्छर देखील बऱ्यापैकी त्रास देतील, कारण वातावरण असं दमट झालंय आणि दिसतायत खिडक्यांच्या साईडनी. तर बघूया, आता मी थोडंसं गुड नाईट वगैरे लावून देते, जे ते पेपरवाले असतात ना गुड नाईटचे कटिंग ते, जेणेकरून मग रात्रीचं पिलूला देखील जास्त त्रास होणार नाही. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.